आहेत बापा हे मुलं प्रसादीसाठी, हं? चांगले बसत नाही, नुसते मागे मागे येतात प्रसाद वाटणाऱ्याच्या. कसे करत आहेत बापा हे मुलं प्रसादीसाठी, हं? चांगले बसत नाही, नुसते मागे मागे येतात प्रसाद वाटणाऱ्याच्या. हां रजनी, लहान आहेत ना आता मुलं, तसेच करतात लहान मुलं.
अरे तुम्ही बसता की नाही का देऊ तुमच्यावर शिफ्टी? हा बसा म्हटलं ना. ए विशाल, इथून दे बरं यांना, ते पहिले यांना जाऊ दे बरं. पाहतो आता इथून हे उठले की का नाही, यांना मग प्रसादच नाही मिळत.
मला दहीची प्रसाद नाही झाली.
बस बस इथंच बस, दहीची प्रसाद नाही झाली तर येत आहे येत आहे. बापरे, हे पोरं तर ऐकूनच नाही राहिले. हा एक म्हणते दहीची प्रसाद नाही झाली, हा एक म्हणते मोदक नाही भेटला. थांब थांब, गडबड नको करू, येत आहे ना दहीची प्रसाद, येते तुझ्याजवळ येते, इथून उठायचा नाही. इकडे आणि इकडे आण ते दहीची प्रसाद इकडे आणि इथून नाही झाली म्हणते, दे बरं यांना. का सांगते नाही, इथून दहीची प्रसाद नाही झाली म्हणते. हं? आत्ताच इथून दहीची प्रसाद वाटला आणि झाली नाही म्हणते. हो ना, नाही झाली म्हणते, काही नाही होत, दे दे. शांताराम, आज गणेशजीजवळ भजनं वगैरे आहेत का? हो आहेत ना, भजनं वगैरे आहेत. काहून तुम्ही ते पत्रिका वाचले नाही का? हं? अरे नाही बापा, कुठं वेळ भेटली पत्रिका वाचायची.
चला ठीक आहे बापा, आता तुम्ही थांबता की येतात, मी निघतो आता. हो आता आम्ही कशाला थांबून तर झाली ना प्रसाद वगैरे, आता आम्ही पण येतो. कुठं जाता? हां आता घरी चला, घरी जेवण बिवण करा. इंदुताई आता का सरळ इकडून ना घरीच येऊन का? हां आता घरी जातो मग येतो. आणि रजनी आता घरी चल बाबा तू, ते जेवण वगैरेच्या बघावं लागेल ना. ठीक आहे ना ताई, येते, पण घरून येते, थोडे कपडे वगैरे चेंज करून येते. चला लवकर लवकर जेवण बिवण करून. आणि मग 9:30 वाजे भजन आहेत ना इथं गणेशजीच्या मंडपमध्ये. हो आज कोणाचे आहेत भजन? ते टोलीवरची येणार आहे भजन पार्टी आज. असं का, छान आहे भजन पार्टी, मस्त म्हणतात ते भजन वगैरे.
अरे बाबूराव, रमेश, चला चला. इंदू चल ना घरी, हा जेवण बिवण.
हो हो येते, चला.
उठली तर तू हा आराम कर ना.
नाही आता बरा वाटून राहिला विशाल. तुझी आंघोळ झाली का?
हो आई, झाली ना. आई मी आता मंदिरामध्ये जातो, आता आरतीची वेळ होईल ना.
हो जा जा. आणि विशाल, ते भजनेवाले येत असतील ना, त्यांना आरतीच्या आधी यायला नाही सांगितलं का?
येणार आहेत ना आई, येणार आहेत.
आरतीच्या आधी एक दोन भजनं म्हणायचे आणि त्याच्यानंतरच आरतीला सुरुवात करायची.
हो सांगून झाला आहे ना आई.
आणि विशाल, नारायण काकाला म्हणा चांगले गणपती बापाचे गाणे लाव म्हणायचा. ते का कोणते ना कोणते गाणे लावते, मस्त देवाधर्माचे कॅसेटी लाव म्हणा त्याला.
हो हो म्हणतो ना मी काकाला.
आणि विशाल, ते वर्गणी वगैरे, हं गणपतीची वर्गणी वगैरे झाली का जमा करून?
नाही ना आई, आज आता जाऊन म्हणत होते.
हो आता सुरुवात करा बाबा. हां मी का म्हणतो विशाल, आता आरतीला येतील ना सगळे, जमा होतील. हां आता कोण कोण वर्गणी जमा करायला जाता, आरती झाली की वर्गणी जमा करून घ्या. हं? मग दिवसभर कोणी सापडत नाही घरी लोक. 10 वाजेपर्यंत जेवढी वर्गणी जमा होते तेवढी करून घ्या.
हो हो आई हो. अरे विशाल, विशाल गेला का? अरे येत आहे का विशाल? हो येतो येतो, थांबा थांबा. आई ठीक आहे, मग मी जातो आरतीला.
हो जा बाबा, आज तर नाही येणार मी आरतीला.
हां ठीक आहे ना आई, काही नाही होत.
का विशाल, का करत होता? हं? किती वेळ केला? कुठं का वेळ केलो मी? जसं आवाज मारला तसं तर आलो. चल आता पटकन, इथं मार पुकारत आहेत ना गणपतीच्या मंडपामध्ये. हं? लवकर या, लवकर या म्हणून. हा, चल चल.
अहो सोनूचे बाबा, सोनूचे बाबा.
कशाला आवाज मारली शांता? हं? आरतीला जात होतो ना मी मंदिरामध्ये.
जात होते का? त्याच्यासाठीच आवाज दिली मी, जा नाही का म्हणून.
हो, जातच होतो तर तुझा आवाज आला. तू येऊन राहिली का अजून?
नाही नाही, मी नाही येत.
काहून, डोका आराम नाही झाला का?
अहो झाला डोका आराम, आताच उठली झोपून. हं? आता आंघोळ बिंघोळ व्हायचीच आहे.
रात्री तुला थांब म्हणलं, मी छत्री आणून देतो, तर तू ऐकली नाही ना, ओली झाली, त्याच्यामुळे तुझा तो डोका दुखायला बसला.
हो बाबा, का पाऊस आला रात्री, खुलतच नव्हता ना. आता म्हटलं नाही होणार जास्त ओली, त्यानेच असेल डोका दुखत होता तर माझ्या. भजन सुरू होते ना, नाही तर आली असती लवकर.
गणेशजीमध्ये पाऊसच येते.
हो जी बाबा, कोणते कार्यक्रम करतो म्हटलं की होतच नाही. आता मस्त चहा वगैरे बनवते आणि पेते.
चहा बनवून राहिली का? बनव बनव, मी चहा पिऊनच जातो मग आरतीला.
काहून, तुम्ही चहा पेले नाही का?
हा, पेलो ना, पण आता बनवून राहिली ना तू तर पिऊनच जातो आता, नाहीतरी वेळच आहे आरतीला, आता भजनच सुरू आहेत.
तुमच्या नाही का चहा म्हटलं की बस, दिवसभरातून 10 कपही चहा होईल ना तर तुम्हाला कमीच आहे.
काकाजी, गणपतीची वर्गणी द्या. मी ललिताला म्हटलंय हं, की 2-3 दिवस झाले तरी हे वर्गणीसाठी यायचेच आहेत ना म्हटलं. हा, आता आजपासून सुरू केला बापा. आणि तुमच्या पहिलाच घर असं आमच्या घरापासूनच सुरुवात केली का? हो, आता तुमच्या घरापासूनच सुरुवात करायच्या म्हटलं. चांगलं आहे, चांगलं आहे. किती लिहू मग? आता किती लिहिते तर लिही ना. अरे विशाल, लिही म्हणत आहे बाबूराव भाऊ, लिही ना, 1001 रुपये लिही. बटा झाबरू, काय 1001 रुपये लिही म्हणते हा झाबरू? बरोबर सोचून समजून लिहा बाबा. म्हणूनच तर विशाल विचारत आहे ना की किती रुपये लिहू म्हणून. आता तुम्हीच म्हटलं की लिही म्हणून, तर मग आम्ही किती लिहू शकतो? 1001, 2001. वा रे गडी झाबरू, भलताच हुशार आहेस ना. लिही, 201 रुपये लिही. वहिनी, अ वहिनी. अरे बाबा, आता वहिनीला कशाला आवाज मारून राहिला? देताव ना मी.
काय झालं झाबरू, कशाला आवाज देताय?
वहिनी, आम्ही गणपतीची वर्गणीसाठी आलो, वर्गणी पाहिजे.
अहो चिकूचे बाबा, हा इथं उभे आ आणि वर्गणी नाही देऊन राहिले का त्यांना?
अरे बाबा, मी देत होतो त्या झाबरू तुला आवाज मारून राहिला.
काहून झाबरू? हा, तुमचे भाऊ देत होते ना, मग मला कशाला आवाज मारले?
ते भाऊंनाच विचारा बाबा तुम्ही, हा किती रुपये देत होते तर विचारा ना.
अहो किती रुपये देत होते तुम्ही?
लिही म्हटलं बाबा, 201 रुपये.
काजी बापा तुम्ही पण. आमची मागेच मीटिंग झाली, हां, गणपतीची मीटिंग झाली बाया बायांची, तिथं आम्ही सगळ्यांनी 501 रुपये वर्गणी करू असं म्हटलं आम्ही. आता ही जिम्मेदारी तर आमचीच होती बायांची. बरा झाला आहे यांनी आपला मंडळ तयार केला या पोरापोरांनी, हां, बाल युवक मंडळ. आणि हे गणेशजीची जबाबदारी सगळी आपल्याकडे घेतला. तर असं या गणेशजीमध्ये वेळ नाही मिळत ना. हरितालिका झाली, आता ज्येष्ठ गौरी पूजन येईल.
तर ललिता, 501 रुपये जास्त नाही होत का?
अहो कुठले जास्त होतात हं?
चुपचाप द्या ना 501 रुपये. नाही असतील तर सांगा, मी देते.
नाही नाही, माझ्या खिशात तर 200च रुपये आहेत.
ली विशाल, 501 रुपये ली.
आणि वहिनी, तांदूळ किती?
तांदूळ ली दोन पायल्या.
हो, लिहितो काकू, आणा लवकर.
हो, आणते आणते.
विशाल, दाखव बरं, लिस्ट दाखव तुझी. कोण कोण किती किती दिला तर पाहू दे बरं. का काकाजी, तुम्हाला आधीच म्हटलं ना, पहिलाच घर आहे तुमच्या म्हणून. आणि गणेशजी विसर्जनाच्या दिवशी मग सगळ्यांचे नाव घेतातच ना, कोणी किती रुपये दिला म्हणून माहीत होतेच. नाही नाही, तो तर माहीत होते म्हणा. सांगा बाबा, लिहू की नाही की 201 रुपयेच लिहू?
ली म्हटलं ना विशाल, मी म्हणत आहे ना ली म्हणून.
आता ह्या बाईला का म्हणावं बाबा, तो पोरगा लिहायला तयार आहे 201 रुपये, तर हे आपलीच लावत आहे 501 रुपये लिही, 501 रुपये लिही म्हणून. बाय बट बापूराव, पुटूर पुटूर लावलं नाही ना.
अहो, का झाला, का म्हणून राहिले?
काही नाही म्हणत. अण्णा, तांदूळ आणा लवकर, ते किती वेळपर्यंत उभा राहतील? हा, पहिलाच घर आहे यांच्या. जा, तांदूळ आण आणि 500 रुपये आण ना.
200 रुपये आहेत म्हणता ना, 300 आणते मी.
शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, विशाल, शांताराम भाऊ आहेत का नाही? आता का माहीत बापा, मी तर तुमच्यासोबतच गणपतीच्या वर्गणीला आलो. अरे, तर भाऊ नाही आहे तर वहिनी तर असतील, जाऊन पाहतो मी, आई का करते तर.
अरे, आले का वर्गणीसाठी? मला तर वाटलं सगळ्यात शेवट येता का का बाबा?
काऊन वहिनी, काऊन? हं? सगळेही म्हणतात दाखवा शांताराम भाऊच्या घरची किती भेटली वर्गणी, लिस्टच पाहायला बसतात बापा.
<laughs> असं का? म्हणजे शांताराम भाऊनी जेवढे दिले तेवढे मग बाकीचे देणार आहेत का का?
का माहीत वहिनी, पण लिस्टच पाहतात. हो वहिनी, झाबरू बरोबर म्हणत आहे म्हणून म्हणलं विशालला, हं? आता एक गल्ली झाली, आता चल तुझ्या घरी, मग इथूनच समोर जाऊ म्हटलं.
विशाल, जेवण बिवण काही केलं नाही, जेवण वगैरे करून घे ना.
आई, कोणाचेच जेवण नाही झाले. आम्ही अजून एक गल्ली करतो, मग त्याच्यानंतर बंद करतो, मग बाकीचे उद्या करू वर्गणी.
तुम्ही तिघेच जण वर्गणीसाठी फिरता का? बाकीचे तुमचे मंडळातले लोक किती आहेत मंडळात लोक?
पाच जणाचं आहे ना आई मंडळ.
हो, तर मग बाकीचे तिघे?
आता नारायण भाऊ तर गणेश मंडपामध्येच आहे.
आणि बाकीचे दोघे?
वहिनी, आरती झाली आणि ते गेले बाबा दोघे जण. थोडा काम आहे म्हणाले, जेवढी जमते वर्गणी तेवढी करा म्हणत होते, उद्या मग आम्ही जाऊ म्हणत होते.
हा, चला ठीक आहे ना, चालते ना. हं? नाही, काही कोणतं काम वगैरे असेल तर सांगा आम्हाला, आम्ही पण हातभार लावू.
आई, किती लिहू तर? वहिनी, शांताराम भाऊला बोलवा ना.
ते तुमचे भाऊ आहेत नाही घरी.
तर तुम्हीच पैसे देता का?
हो, काम नाही तर आहेत ना माझ्याकडे पैसे. विशाल, ली 1001 रुपये ली.
बरं झालं शांताराम भाऊ नाही आहेत तर. अरे विशाल, तुझ्याच घरी आधी यायला पाहिजेत होता. हं? किती लोक म्हणायला बसले, दाखव शांता ताईनं किती दिला, हा शांता काकून किती दिला, हा दाखव वर्गणी किती दिला, असेच म्हणत होते. हं? आधी इकडे आलो असतो तर दाखवायला बरं झालं असतं नाही का?
<laughs> तसं नाही झाबरू भाऊ, हं? तसं काही नाही आहे. ज्यांची जेवढी इच्छा आहे ते तेवढी देतात. आणि मी काय म्हणते, ज्यांनी जेवढी दिला तेवढीच वर्गणी घ्यायची, हं? जास्त जबरदस्ती करायची नाही.
नाही नाही वहिनी, जबरदस्ती करावंच लागते ना. हं? आता मला सांगा, कोणता व्यक्ती 201 रुपये देऊ शकते, तर तो 50 रुपये देऊन राहिला, 51 रुपये देऊन राहिला, तर आम्ही का घेऊन का?
नाही नाही झाबरू, 51 रुपये तर घ्यायचेच नाही. हं? 101, 201 असेच घ्यायचे.
हो तर वहिनी, तसा मागावं लागते ना, म्हणावं लागते. हं? नाही म्हटलं ना तर 51 रुपये हातात देऊन देतात, झाला.
आणि तांदूळ या थैल्यामध्येच जमा करता का?
हो, थैल्यामध्ये जमा करतो, मग बोरीमध्ये टाकतो तिकडे नेऊन, भरले थैले का.
किती झाली तर बोरी किती भरली? एकात भरली का?
थोडासा लागतो एक बोरी भरायला. आई, तांदूळ किती लिहू मग?
तांदूळ लिही ना, चार पायल्या लिही तांदूळ.
अरे विशाल घरी नसतील हं? किती वेळचा आवाज मारून राहिलो आपण. दरवाजा तर खुल्लाच आहे ना? हं, समोरचा दरवाजा खुल्ला आहे. हो, मावशी तर घरीच राहते ना, मावशी तर असेल ना घरी, बाकी कोणी नाही असतील पण. हो, पण आता चार पाच वेळा आवाज मारलो. अरे तर संडास बिंडास मध्ये गेले असतील. तू ये ना महेश, का झाला? मी का केलं? आता घरी नाही आहे तर चला इथून, इथं उभे राहून का करता?
तुम्ही आवाज मारत होते का?
हो ना काकू, कुठे गेले होते तुम्ही?
गेलो होतो बापा संडासकडे.
काय म्हणलो ना मी.
अरे तर बापा, एवढ्यान बोंबलावं लागते का? 5 मिनिट थांबू नाही सका तुम्ही?
आता काकू माहित होता का हं? कुठे गेले हा म्हणून? नाही, रमेश भाऊ, वहिनी वगैरे हं? नाही आहेत का घरी?
नाही ना, दोघेही नाही आहेत घरी, वावरात गेले. काहून तर कोणतं काम होतं?
म्हणलं काही आता तुमच्या घरी शिजला असेल तर म्हणून आलो मागायसाठी.
असं का? बोलताच सरकलास ना तू तर. हा, वर्गणी मागायला आले गणपतीची न म्हणते काही शिजला असेल तर मागायसाठी आलो म्हणून.
मग काकू माहित आहे तुम्हाला हं? आणि विचारता ना तुम्ही.
अरे बाबा, विचारावं लागते ना, तर तूही उलटा जबाब देते.
आता उद्याच यावं लागेल.
हो, आता उद्याची आला, आता आपल्याजवळ पैसे पैसे नाही आहेत बाबा.